नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडी परिसरात गांजा हा अंमली पदार्थ विक्री करीत असणाऱ्या आरोपीस अटक करून गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. भिवंडी शहरात दिवसेंदिवस विविध घटना घडत असून त्यावर अंकुश ठेवणे पोलिसांच्या दृष्टीने आव्हानात्मक झाले असून पोलीस देखील ऍक्टिव्ह मोडवर राहून कारवाई करताना दिसत आहेत.
सब पोलीस निरीक्षक श्री धनंजय केदार यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांच्या तपास पथकाने मामा भांजा दर्गा, मल्लतनगर भिवंडी येथे सापळा रचून इसम नामे तातेराव बाळीराम गवते, वय सत्तावीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यास ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एकूण पंचवीस किलो नऊशे चौसष्ट ग्रॅमचा गांजा हा अंमली पदार्थ, रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण बारा लाख नव्वद हजार सातशे चौसष्ट किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर आरोपी विरोधात निजामपुरा पोलीस स्टेशन भिवंडी येथे गुन्हा क्रमांक एकशे चार दोन हजार पंचवीस एनडीपीएस एक कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी करीत आहे. तसेच अंमली पदार्थाचे उत्पादन, वितरण व विक्री या साखळीमधील इतर आरोपी निष्पन्न करून त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई श्री अमरसिंग जाधव, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनावणे, सब पोलीस निरीक्षक श्री श्रीराज माळी, सब पोलीस निरीक्षक श्री धनराज केदार, पोलीस उपनिरीक्षक श्री रवींद्र पाटील, सब पोलीस उपनिरीक्षक श्री सुधाकर चौधरी, पोलीस हवालदार श्री सुनील साळुंखे, श्री शशिकांत यादव, श्री रंगनाथ पाटील, श्री किशोर थोरात, श्री प्रकाश पाटील, श्री वामन भोईर, श्री शाबीर शेख, श्री सचिन जाधव, महिला पोलीस हवालदार सौ माया डोंगरे, सौ श्वेता खताळ, पोलीस शिपाई श्री अमोल इंगळे, श्री भावेश घरात, श्री उमेश ठाकूर, श्री रवींद्र साळुंखे यांनी केलेले आहे. अशा प्रकारे भिवंडी गुन्हे शाखा घटक दोन पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी करत आरोपीस अटक करून कारवाई केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.